राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची मोठी बातमी. महागाई भत्ता वाढीसंदर्भातील तसेच सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यासंदर्भात आणि सुधारित पेंशन योजनेसंदर्भातील ही अत्यंत महत्त्वाची बातमी. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूया ती अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना एक मार्च दोन हजार चोवीसपासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल असा निर्वाळा राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी सोमवारी दिला आहे. याचा फायदा सुमारे साडेआठ लाख सरकारी कर्मचाऱ्यांना होणार असल्याची माहिती राज्य सरकारी कर्मचारी संघटनेकडून देण्यात आली आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या प्रतिनिधींची राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांच्या दालनात बैठक झाली. यावेळी झालेल्या चर्चेनंतर त्यांनी सुधारित पेन्शन योजनेचा प्रभाव एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू होईल आणि त्याचे शासकीय आदेश जारी होतील असे आश्वासन दिले आहे. या बैठकीत इतरही निर्णय घेण्यात आले आहे. त्यामध्ये केंद्राप्रमाणे चार टक्के महागाई भत्ता त्वरित मंजूर करण्यात येईल. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आला आहे. सोबतच चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आल्यास योग्य तो विचार होईल असे सुद्धा सांगण्यात आले आहे. निश्चितच कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय दिलासादायक मोठी बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.